आज आहे चंपाषष्ठी. तर ह्या दिवशी अशी पद्धत आहे की बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हे नैवेद्य म्हणून बनवलं जातं. आम्ही कशी साजरी करतो हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा.
कोट येळकोट.
जय मल्हार.
हर हर महादेव, चिंतामन मोर्या, भैरवाचा संजवा, अगड नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोगन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा उवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, काटला ग शिकरा, खंडराचा खटका, भंडाराचा भटका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. तसं नाही काही.
चला.
इकडे तोंड कर, इकडे जेजुरी, इकडे जेजुरी, जेजुरी पण इकडे आहे. हे इकडं. हा, आता म्हणा येळकोट येळकोट.
जय मल्हार.
संजोबा, आगडून नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा हिरा, निळा घोडा, पायी तोरा, कमर करदुरा, बेंबी हिरा.